छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी मागील वर्षी खरीपाच्या पिकासाठी विमा हप्ता भरला होता. नंतर दुष्काळ वाढला आणि आता वरुण राजाचं आगमन झालं असून जून महिना जवळपास निम्मा होत आला तरी शेतकऱ्यांना विम्याचा मोबदला न मिळाल्यानं शेतकरी सध्या हवालदिल झाला आहे.
मागील वर्षी दुष्काळ पडल्यानं खरीपाची सर्व पिके वाया गेली आणि नुकसान भरपाई मिळेना, शेतकरी हवालदिल झाला. ज्या शेतकऱ्यांनी खरीप पिकाच्या नुकसानापोटी नियमाप्रमाणे दावे केले अशाच शेतकऱ्यांना विमा कंपनी पैसे देतीये. ज्या शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने अथवा त्रुटीसहित दावे केले त्या शेतकऱ्यांना अद्याप रक्कम देण्यात आलेली नाही. शासनाने सरसकट दुष्काळ जाहीर केला, मग विमा कंपनी कोणते निकष लावून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी टाळाटाळ करतीये असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. खाजगी सावकाराकडून व्याजाचे पैसे घेऊन शेतकरी खरीपाच्या पेरण्या करताय. वरिष्ठांनी याची दखल घेण्याची मागणी सध्या शेतकरी वर्गातून होतीये. Bureau report, A I N news, Karmad.